त्या तीन ट्रिगरच्या नंतर जो चौथा ट्रिगर आहे पीक कापणी प्रयोग, या तीन ट्रिगरचा परिणाम हा पीक कापणी प्रयोगावर होत असतो. त्यामुळे पीक कापणी प्रयोगामध्ये जर त्या पिकाचा जर का अन्याय झाला किंवा त्याचं उत्पादन निघालं नाही तर त्या दृष्टिकोनातून त्याला भरपाई देण्याची तरतूद आहे त्यामध्ये. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून तीन ट्रिगर जरी कमी केले तरी पीक कापणी प्रयोग हा शेवटचा शिल्लक आहे. आणि दुसऱ्या बाजूला एन डी आर एफमधून सुद्धा आपण शेतकऱ्यांना या ठिकाणी नुकसान भरपाईची मदत देतो. त्यामुळे मला असं वाटतं की त्यातून काही शेतकरी वंचित राहतील असं वा- होणार नाही. त्यामुळे पीक कापणी प्रयोगानंतर त्याला व्यवस्थित योग्य ती भरपाई या ठिकाणी दिली जाईल.
सदाभाऊ खोत.
या ठिकाणी पूर्वीची जी पंतप्रधान पीक विमा योजना होती, या पीक विमा योजनेमध्ये जे विरोधी पक्षनेत्यांनी जो उल्लेख केला त्याच्यामध्ये पिकाची पेरणी व लावणी न झाल्यामुळं हंगामातील हवामानातील प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणी पश्चात नुकसान या जोखमी बाबी त्याच्यामध्ये समावेश होता. आता काय होणार आहे की नवीन जे काही पीक विमा धोरण तुम्ही आणलेलं आहे या बाबी तुम्ही वगळलेल्या आहेत. काही कारणामुळं अतिवृष्टी झाल्यामुळं, शेत माझं खचल्यामुळं, माती वाहून गेल्यामुळं पेरणी होणार नाही. आता पेरणी नाही झाली तर मग उंबरठा उत्पादन कसं धरणार तुम्ही? मी पेरलंच नाही तर तिथं उंबरठा उत्पादन धरण्याचा प्रश्नच येत नाही. आणि ह्या बाबी आपण वगळल्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे. अगदी कृषी मंत्री महोदय, दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये जर आपण बघितलं तर रब्बी हंगाम आणि खरीप हंगामाचा एकत्रित नुकसान भरपाई आहे चारशे चव्वेचाळीस कोटी. परंतु स्थानिक नैसर्गिक आपत्ती किंवा या चार बाबीचा जो मगाशी उल्लेख झाला त्याची नुकसान भरपाई आहे बारा हजार आठशे अठ्ठ्याण्णव कोटी आणि उंबरठाची आहे अकरा अकराशे नव्वद सात हजार पाचशे पंधरा कोटी. म्हणजे एका बाजूला उंबरठा उत्पादनाची नुकसान भरपाई कमी मिळाली, पण इतर चार बाबी ज्या आपण वगळलेल्या आहेत त्याची नुकसान भरपाई शेतकऱ्याला जास्त मिळालेली आहे. आणि म्हणून मला वाटतं की आम्ही पेरणी केली नाही, काही वेळा पेरणी केली तर आमचं पीक वाहून गेलं, या ते तर उंबरठा उत्पादनच येणार नाही आमचं. आणि एन एन डी आर एफची जी मदत आहे ही फार तुटपुंजी मदत असते, कारण विमाच्या माध्यमातून जी मदत मिळते एवढी मदत एन डी आर एफ मधून मिळत नाही. आणि बऱ्याच वेळा आपण विम्याचीही मदत देतो आणि एन डी आर एफचीही मदत देतो. म्हणून मला वाटतं की चार ट्रिगर जे तुम्ही वगळलेले आहेत त्याचा नव्यानं सरकार विचार करू शकतं का, आणि अशी मागणी राज्यातल्या शेतकऱ्यांची आहे, आपण करावी अशी मी अपेक्षा व्यक्त.
आपलं काम ही वाखणण्याजोगं आहे, परंतु यामध्ये एक बैठक आपण लावावी तातडीनं. काही विरोधी पक्षनेते असतील, काही आमदार असतील, काही शेतकरी चळवळीतले काही संघटना असतील, त्यांना या बैठकीला बोलवावं आणि एक चांगला निर्णय पीक विम्याच्या बाबतीत घ्यावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
सभापती महोदय, की आमचे सन्माननीय सदस्य खोत साहेबांनी जे काही प्रश्न उपस्थित केले त्या संदर्भात माझं मत असं आहे की या नवीन पीक विमा योजनेला कॅबिनेटने मान्यता दिलेली आहे आणि यामध्ये जे पीक पेरणी आहे, पीक पेरणी जर झाली नाही तर विम्याचा प्रश्न येतो कुठे? पीकच पेरणीच झाली नाही तर विमा काढला जाणार नाही, विमा मिळणार नाही शेतकऱ्यांना, ही गोष्ट खरी आहे. परंतु पेरणीच्या नंतर काही पिकाचं जे नुकसान होतं ते नुकसान पीक कापणीच्या वेळेस तुम्ही ग्राह्य धरावंच लागेल तुम्हाला. समजा पीकच वाहून गेलं आणि पीक त्याने पेरणी केलेली आहे असं लक्षात आलं तर त्याला ती नुकसान भरपाई तेवढी शंभर टक्क्याने मिळणारच आहे ना. म्हणजे पीक कापणी प्रयोगावर आधारित जे प्र ठेवलेले आपण प्रयोग ते शंभर टक्के फायद्याचे आहेत शेतकऱ्याचे. पण तथापि तरीसुद्धा त्या संघटनांच्या प्रतिनिधींना आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांना काही आपल्याला बैठक घेऊन काही सूचना करायच्या असतील तर निश्चितपणे केल्या जातील, काय अडचण नाही येणार. अध्यक्ष
बंटी पाटील.
या नव्या धोरणामध्ये पाच वर्षात पंचवीस हजार कोटी रुपयाची तरतूद केली असं आम्हाला वाचण्यात आलं. पंचवीस हजार कोटी रुपये जर आम्ही शेतकऱ्यांच्यासाठी या पीक विम्यासाठी विमा कंपन्यांना देणार असेल, आज कृषी दिन आहे सुदैवानं, आणि हे जर आम्ही पंचवीस हजार कोटी देणार असेल तर विमा मिळवण्यामध्ये काही टाइम लिमिट आपण घातलाय का, किंवा त्याचा विमाचा परतावा किमान पंचवीस दिवसात पन्नास दिवसात त्या विमा कंपनीने द्यावा. मी जी आर वाचलेलं नाही म्हणून मी दादांना विचार, जी आर निघालाय का आपला, तर जी आर निघाला नसेल तर मी वाचलेलं नाही, परंतु जी आर निघाला नसेल तर त्यामध्ये अशा पद्धतीची तरतूद आहे का की पन्नास दिवसात शंभर दिवसात त्याचा मोबदला या ठिकाणी शेतकऱ्याला मिळावा. दुसरं आपलं एक मध्ये स्टेटमेंट होतं की एक रुपये विम्या एक एक रुपयाच्या विम्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला. आपण मगाशी आता जाहीर केले की विमा कंपन्यांना ब्लॅकलिस्ट करणार, ते स्पेसिफिक माझा प्रश्न आहे किती दिवसात तुम्ही ब्लॅकलिस्ट करणार आणि एक रुपये विमा योजना जी होती त्यामध्ये भ्रष्टाचार झाला जर कृषी मंत्री म्हणून आपण जर जाहीर करत असशील तर त्याच्यावर कारवाई होणार का?
अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, सन्माननीय सदस्य सदस्य पाटील साहेब यांनी जे विचारलं आहे ती गोष्ट खरी आहे, परंतु यामध्ये भांडवली गुंतवणूक आणि विमा या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत, त्या एकत्र करता येणार नाही. भांडवली गुंतवणूक ही शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक का करावी करायची वेळ आली तर विमा कंपनीमध्ये आपण जे पाच सहा हजार कोटी रुपये भरत होतो ते आता विमा कंपनीला सातशे साडेसातशे कोटी रुपयावर पैसे भरण्याची वेळ आली. म्हणजे याचा अर्थ सरकारचे पाच हजार कोटी रुपये वाचलेत.
ते पाच साडेपाच हजार कोटी रुपये वाचलेत, ते पैसे आम्ही भांडवली गुंतवणुकीमध्ये खर्च करणार आहोत शेतकऱ्यांच्या. मग त्याला क्रॉप कव्हर आहे, त्याला मल्चिंग पेपर आहे, त्याला ड्रीप आहे, त्याला गोडाऊन्स आहेत. म्हणजे शेतकऱ्यांना भांडवली गुंतवणुकीसाठी जे पैसे लागतात ते पैसे याच्यासाठी आपण पाच हजार कोटी रुपये दर वर्षाला खर्च करणार आहोत. असे मिळून पाच वर्षामध्ये पंचवीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक आपण शेतीमध्ये करणार आहोत. त्यामुळे त्याचा आणि विमा कंपनीचा काही संबंध नाही, परंतु विमा कंपनीच्या बाबतीत जर कोणी तक्रार केली असेल आणि तो जर दोषी सापडला तर त्याच्यावर त्या महिनाभराच्या आत त्यात कारवाई करण्यात येईल.
विरोधी पक्षनेते.
ते विमा द्यायला त्या पीक कापणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत विमा कसं देणार? पीक कापणी प्रयोग झाल्यानंतरच.
सभापती
पीक कापणी प्रयोगाची अट असल्यामुळे पंचनामा झाल्यावर एन डी आर एफ मधून लगेच मदत मिळणार.
महोदय
सदस्य महोदय, एन डी आर एफ मधून लगेच मिळणार, पण पीक विम्याची जी पद्धत आहे, पीक कापणी प्रयोग केल्याशिवाय त्याला त्याचं उत्पन्न ग्राह्य धरता येणार नाही. पंधरा ते महिना पीक कापणी झाल्यानंतर महिनाभराच्या आत, महिनाभराच्या आत, हो तीस दिवस तीस दिवस तीस दिवस.
सभापती महोदय, जे माननीय कृषी मंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे त्याच्याविषयी मी समाधानी नाही आहे. त्यांनी सांगितलं जे तीन ट्रिगर बंद केले आणि चौथं ट्रिगर जे आहे पीक कापणी प्रयोगाचं म्हणजे उं उंबरठा उत्पादनाचं. मलाही सांगा, पहिला जो प्रयोग असतो आपला मिड सीझन, म्हणजे एकवीस दिवसाचा गॅप असला मान्सूनमध्ये तर याला दोन वर्षापूर्वी पंचवीस टक्के अग्रिम शेतकऱ्यांना मिळालं होतं. नैसर्गिक आपत्ती वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी आपत्ती सभापती महोदय महोदय येऊ शकते, विदर्भात वेगळी आपत्ती येऊ शकते, मराठवाड्यात वेगळी आपत्ती येऊ शकते पिकावर एकदा पेरणी झाल्यानंतर. आणि तिसरं पोस्ट हार्वेस्ट, पोस्ट हार्वेस्ट कधी गारपीट होईल, कधी वादळ येईल, कधी वारं येईल, आपल्याकडे एवढे गोडाऊन्स नाही. आणि आता कृषी मंत्री म्हणतात की पीक कापणी प्रयोगावर आधारित आलं तर ह्या तिन्हींचं ॲव्हरेज येईल, कसं येईल? पीक कापणी प्रयोग हा पाच वर्षाच्या कापणी प्रयोगाचा ॲव्हरेज असतो. मला सांगा, या वर्षी जर अशा पद्धतीनं पोस्ट हार्वेस्ट नुकसान झालं किंवा मिड सीझन नुकसान झालं किंवा स्थानिक नैसर्गिक आपत्ती झाली तर याचं कसं उंबरठं उत्पादनाच्या आधारावर तुम्ही त्याच्यात इन्शुरन्स देणार हा प्रश्न आहे. तुम्ही सगळं सांगतात की या तिन्हीचं ॲव्हरेज याच्यावर येईल, कसं येईल ॲव्हरेज सांगा ना तुम्ही. म्हणजे तुमचं उत्तर चुकीचं आहे सभापती महोदय, याचा जरा खुलासा झाला पाहिजे. एकतर मग हे शेतकऱ्यावर अन्याय कबूल करा, नाही तर मग असं खोटं उत्तर नका देऊ की तुम्ही मिड सीझन असेल, स्थानिक नैसर्गिक आपत्ती असेल, पोस्ट हार्वेस्ट असेल, याचं सगळ्यांचं ॲव्हरेज याच्यावर येऊ शकत नाही. पाच वर्षाच्या ॲव्हरेजवर उंब पीक कापणी प्रयोगाचं दिलं जातं इन्शुरन्स, एका एका वर्षी त्याच्यावर थोडी दिलं जातं. आणि मग कृषी मंत्री असं सांगतात की याचा त्याचा इफेक्ट होईल, होणारच नाही आहे. आणि म्हणून याचा खुलासा झाला पाहिजे, कारण हा शेतकऱ्यावर मोठा अन्याय आहे. काही लोकांनी बोगस पीक विमा काढला म्हणून तुम्ही सगळ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वेठीस धरताय. म्हणून याच्याविषयी जी लोकल क्लायमिटी असेल, मिड सीझन असेल, पोस्ट हार्वेस्ट असेल, याच्याविषयी सरकारने विचार केलाच पाहिजे अशी माझी मागणी. तो करणार का प्रश्न आहे, नाही तर हा खुलासा करू नका तुम्ही. पीक कापणी प्रयोगावर याचा होणारच नाही आहे परिणाम. पीक कापणी प्रयोग सगळं पीक वर्षभर खरीप असेल, रब्बी असेल, झाल्यानंतर जे माझं येईल, मागच्या पाच वर्षाचा ॲव्हरेज काढला जाईल. मी मका घेऊ, मी ज्वारी घेऊ, मी गहू घेऊ, मी सोयाबीन घेऊ, याचं ॲव्हरेज केल्यानंतर काढलं जाईल. माझी जर पीक कापणीच जर झाली नाही, माझं मान्सूनच्या अभावी पिकाचं नुकसान झालं, एखाद्या नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालं, ते होऊच शकत नाही. त्याच्यामुळे हे उत्तर चुकीचं आहे सभापती महोदय. मला असं वाटतं त्याच्याविषयी खुलासा व्हावा.
ज्या चार टिगर ज्या आहेत या संदर्भामध्ये मी आज कृषी दिन आहे आणि महाराष्ट्रातला शेतकरी नव्या बदल झालेल्या पीक विम्याकडं खऱ्या अर्थानं बारकाईनं लक्ष देऊन आहे की या चार टिगर जर आपण वगळल्या, बरं या चारही टिगर केंद्रानं वगळलेल्या नाही आहेत आणि मग राज्यानंच आपण का वगळतोया? केंद्र सरकार मदत द्यायला तयार आहे. मला वाटतं अधिकाऱ्यांनी तयार केलेली ही पीक विमा योजना ही शेतकऱ्यांच्यावर कृपा करून लादू नका. शेतकऱ्याचं काय मत आहे हे जाणून घ्या. जे अधिकारी आपल्याला डेटा तयार करून देतात ते बाबू उन्हाळ्यात सुद्धा आईबापाच्या शेतीवर जात नाहीत. त्यामुळं मला वाटतं की काही शेतकरी प्रतिनिधीला कृपा करून बोलवा आणि सुटाबुटातल्या लोकांनी तयार केलेली विमा योजना त्यांच्या कोटामध्ये ठेवूया आणि शेतकऱ्याच्या शेतावरची पीक विमा योजना आणूया. म्हणजे केंद्राची योजना आपण का रद्द करायला लागलोय? केंद्र द्यायला तयार आहे आणि मग आपला हिस्सा आपण घातला की शेतकऱ्यांना त्या चार टिगर महत्वाच्या आहेत. जर पेरणीच नाही झाली तर उंबरठा उत्पादन घेणार कसं तुम्ही? गारपीट झाली, पीक शंभर टक्के गेलं, उंबरठा उत्पादन घेणार कसं तुम्ही? महापूर आला, माझं रानच वाहून गेलं, मग उंबरठा उत्पादन काय घराचा उंबरा घ्यायचा आहे का? आणि म्हणून मला वाटतं की याबाबत कृषी दिन आज आहे, तुम्ही शेतकऱ्यांना राज्यातला दिलासा द्या की आम्ही केंद्राच्या ज्या चार टिगर आहेत ते राज्य सरकार स्वीकारल आणि त्याच्यावर एक तुम्ही बैठक बोलवा, त्याच्यामध्ये प्रतिनिधी, शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आपली भूमिका मांडतील आणि तुम्ही निर्णय घ्यावा असं मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो, कारण शेतकऱ्याला गरज आहे दिलासा देण्याची.
सभापती महोदय, सर्वप्रथम माझी अशी विनंती आहे विरोधी पक्ष नेत्यांना की खोटं उत्तर दिलं हे रेकॉर्डवर येऊ नये. उत्तर मी खोटं दिलेलं नाही, उत्तर मी खरंच दिलेलं आहे. तुमच्या प्रश्नाचं समाधान झालं नसेल तर तुम्ही पुन्हा प्रश्न विचारा, परंतु चुकीचं तुम्ही स्टेटमेंट करू नका. तुम्ही खोटं उत्तर काढून टाका, रेकॉर्डवरून खोटं उत्तर काढून टाका. मी खोटं बोललेलं नाही, खोटं शब्द हा धरून नाही. हां, तुम्ही रिवाईज उत्तर मागा. त्यामुळे आता प्रश्न असा आहे की नाही, दिशाभूल करणार सुद्धा नाही आहे. तुम्ही परत प्रश्न विचारू शकता ना, प्रश्नोत्तराचा तास आहे, परत प्रश्न विचारू शकता, परत तुम्हाला अधिकार आहे सन्माननीय सदस्य महोदयांना, तुम्ही कधी पण प्रश्न विचारू शकता. आणि यामध्ये सदुभाऊ खोत आणि विरोधी पक्ष नेत्यांनी जी काही भूमिका मांडलेली आहे त्यामध्ये प्रश्न असा आहे की सरासरी उत्पादन जे काय आपण गृहीत धरलेलं आहे, उदाहरण लागवड केली किंवा पेरणी केली तर सरासरी उत्पादन आपण गृहीत आहेत, त्यामुळे शंभर टक्के पीक कापणी प्रयोगाला पीक उपलब्ध झालेच नाही तरी सुद्धा त्याला ती भरपाई मिळणार आहे. कारण पीक पीक कापत असताना पेरणी झाली खरं आहे की नाही ते तपासून आम्ही त्याला पीक विम्याची भरपाई देऊ. त्यामुळे तशा प्रकारचं होणार नाही. आणि तत्राप जरी यामध्ये काही सूचना करायच्या असतील तरी सुद्धा मी एक मिटिंग आयोजित करतो सन्माननीय विरोधी पक्ष नेते आणि सन्माननीय आमदारांच्या बरोबर, काय अडचण नाही, तुम्ही सूचना करा.
संजय खोडके.
साहेब, आपण पण शेतकरी आहात, कोणतंही पीक असं काही म्हणता येणार नाही मी आज पेरलं आज पेरलं आणि ज्या वेळेस हे सगळं शेवटचा टप्पा आहे त्यावेळेस पीक येईलच याचा भरोसा राहिलेला नाही, जसं सदाभाऊनी सांगितलं, म्हणून हा मुद्दा आम्ही उपस्थित करतोय. म्हणून हे तुम्ही मधले वेगवेगळे टप्पे आहे हे सुरू असले पाहिजे, हा आमचा मुद्दा आहे याच्यातला बेसिक.
हा शेवटी शेवटच्या टप्प्यावरच होतो. या सर्व टप्प्या एक दोन तीन चार टप्प्याचा परिणाम हा शेवटी पीक कापणी, पीकच शिल्लक राहिलं नाही तर कापणी तरी कसली करणार?
आपण बैठक घेतो हे मान्य केलंच आहे. मला वाटतं लास्ट संजय खोडके.
त्यामुळे जेव्हा जेव्हा पीक कापणी होईल तेव्हा त्याच्यानंतर महिन्याभराच्या तीन आठवड्याच्या आतमध्ये त्यांना आपण पैशाची व्यवस्था करू, भरपाई.
साहेबांनी आणि विरोधी पक्षांनी नेत्यांनी विचारलं तोच मुद्दा आहे की पहिले जे चार ट्रिगर होते जे केंद्र शासनाच्या याच्यात आहे, आता मंत्री महोदय म्हणतात की काही ना काही उत्पन्न कमी होईल, पण पहिल्या योजनेमध्ये पंचवीस टक्के पाऊस कमी पडला, नापेर राहिलं तरी त्याच्यात विक विमामध्ये होतं ते. आता ते नापेर राहिलं तिथं मोजणी तुम्ही करणार कशी, त्याच्यात होणार नाही. परंतु आपण जे आता भूमिका घेतली की सर्व एक समिती करून किंवा सर्व लोकप्रतिनिधी आणि सर्वांना बोलावून, कारण की याच्यात पुढं चालून भयंकर मोठे कॉम्प्लिकेशन निर्माण होणार आहे साहेब. कारण की तुम्ही चार ट्रिगर जे म्हटले ते चार ट्रिगर त्याच्यात घेतले नाही आणि ते वेगवेगळ्या स्टेजेस आहे, त्याच्या त्या स्टेजेस आज तुम्ही जरी म्हटलं त्याच्यात कव्हर होणार नाही आहे. म्हणून आपण सर्व लोकप्रतिनिधी ज्या ज्यांना बोलवायचं त्यांना बोलवा आणि एक सर्वकष चर्चा करून याच्यात आपल्याला निर्णय घेणं आवश्यक राहील असं मला. आपण भांडवली जे आणलं ते बरोबर आहे, ती खूप चांगली योजना आहे, परंतु त्यात काही त्रुटी राहिल्या आहे, त्या त्रुटीसाठी आपण एक बैठक बोलवावी एवढी माझी विनंती आहे.
मान्य मान्य सभापती महोदय मान्य आहे, परंतु यामध्ये सदुभाऊ खोत यांनी प्रश्न मागे विचारला होता की केंद्र शासनाने ऑलरेडी पीक कापणी प्रयोगावरती आधारित विमा योजना सुरू केलेली, केंद्र शासनाच्या यामध्ये काही संबंध नाही. हे जे तीन ॲड ऑन केले होते ते राज्य शासनाने केले होते.
तीन तीन जे का क्रायटेरिया आहे त्या राज्य शासनाने केलेल्या, केंद्राने नाही केलेल्या. त्यामुळे केंद्राचा तर आदेश असाच आहे की पीक कापणी प्रयोगावर आधारित या ठिकाणी विमा योजना असावी आणि त्या दृष्टिकोनातून ठेवलेली आहे. पण तथापि आमचे सन्माननीय सदस्य महोदयांना ज्यांना ज्यांना संशय असेल त्यांच्यासाठी एक आपण बैठक आयोजित करू आणि त्यामध्ये काही सुधारणा करता येत असेल तर निश्चितपणे करू.
माननीय कृषी मंत्र्यांनी बैठक घेण्याचं कबूल केलं आहे. विस्तारानं चर्चा झाली जवळपास वीस ते बावीस मिनिट. आपण आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आणि त्यामुळं प्रश्न क्रमांक तीन दोन हजार सहाशे बावन्न श्री राजेश राठोड.